या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता. पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवाजी महाराजांचा एक पुतळा, जो छत्रपती शिवाजी महाराजांनीच 350 वर्षापूर्वी बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या राजकोट किल्ल्यामध्ये उभा करण्यात आला होता 8 महिन्यापूर्वी. तो ज्या पद्धतीनं आम्ही कोसळताना पाहिला तो आमचा हृदयावरचा आघात कधी भरून निघणार नाही महाराष्ट्राच्या. म्हणजे हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ओळखलं जातं, चालवलं जातं. पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एक पुतळ्याचं उद्घाटन केलं घाईघाईनं, लोकसभा निवडणुकीच्या मतांचा विचार करता इतक्या घाईनं उद्घाटन केलं की त्यांना सांगण्यात आलं होतं या फडणवीस, मिंधे आणि अजित पवारांच्या सरकारला की इतक्या घाईनं तुम्ही या पुतळ्याचं अनावरण करू नका. तरीही घाईघाईनं त्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं. त्या पुतळ्याच्या बांधकामाविषयी, शिल्पकलेविषयी अनेक इतिहासकारांनी आक्षेप घेतला. त्यात इंद्रजित सावंत आहेत, स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी त्याच्यावरती काही आक्षेप घेतल्याचं मी पाहिलं. तरी तो पुतळा घाईघाईनं बसवला आणि तो पुतळा काल कोसळला.
सर, शिंदे सांगते की वेगाने वारा.
या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता. औरंगजेब, मोगल राज्यांनीही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता. आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले, पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. एक लक्षात घ्या, मी फार काळजीपूर्वक सांगतो. सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे काम केलं.
एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम दिलं नेहमीप्रमाणे. त्यात किती कमिशन मिळालं ह्या लोकांना त्याचा हिशोब यावा लागेल. ठेकेदार, शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ते कारणं काही सांगतील, पण आज महाराष्ट्र दुःखी आहे. महाराष्ट्राच्या छातीमध्ये आरपार जी वेदना झालेली आहे त्याची भरपाई कधीच कोणी करू शकणार नाही. महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे ज्या पद्धतीनं झालेले आम्ही पाहिले, महाराष्ट्रावरती ही अशी वेळ येईल हे पाहण्याची हे आम्हाला कधी वाटलं नव्हतं. पण सरकार अजूनही हसतंय. सरकारच्या चेहऱ्यावर एकही वेदना मला दिसत नाही. सरकार म्हणतंय समुद्रावर काय होता, जोरात वारा होता. हे कोणाला मूर्ख बनवतायत? समुद्रावर वारा असणारच, किल्ल्यावर वारा असणारच. 1933 साली गिरगाव चौपाटीवर, गिरगाव चौपाटीमध्ये समुद्रच आहे ना, लोकमान्य टिळकांचा पुतळा बसवण्यात आला. तो अजूनही तसाच आहे. तिथेही तोच वारा त्याच वेगानं वाहतोय, तीच हवा. लोकमान्य टिळकांचा पुतळा 1933 साली शिल्पकार फडके यांनी, रघुनाथ फडके यांनी बनवला आणि तो बसवला. 1933 तेव्हापासून आजपर्यंत पुतळा खंबीरपणे उभा आहे. समुद्रच आहे ना, समुद्रावरच बसवलेला आहे तो चौपाटीवर. 1956 साली, हा 1956 साली पंडित नेहरूंनी प्रतापगडावरती एक पुतळा बसवला. वो भी ऊपर, तो सुद्धा वर आहे ना, हवा आहे ना वर, किले के ऊपर वो बनाया है पंडित नेहरू ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला अनावरण किया. वो भी आज वही स्थिति में है जिस स्थिति में उसको बनाया था और लगाया था. लेकिन 8 महीने में सिंधुदुर्ग किले पर प्रतापगढ़ भी शिवाजी महाराज ने बनाया, सिंधुदुर्ग किला भी शिवाजी महाराज ने बनाया. लेकिन ये जो बेईमान गद्दारों की सरकार है उसने तो शिवाजी महाराज जी का जो पुतला बनाया वो टूट गया है. अच्छे मन से नहीं बनाया, राजनीतिक मन से बनाया. मैं तो सबसे पहले मुख्यमंत्री का इस्तीफा मांगता हूं कि आपने महाराष्ट्र की भावनाओं के साथ खिलवाड़ किया है. मैं जो PWD minister है, जिसके अंदर ये सब जिम्मा है उसका, रविंद्र चव्हाण को बर्खास्त करना चाहिए, क्योंकि ये छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ह्या लोकांनी सोडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामात सुद्धा ह्यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि या सरकारनं. आपापल्या लोकांना टेंडर, आपापल्या लोकांना कामं दिली. अरे, शिवाजी महाराजांना तरी सोडा. ज्यांचे शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींच्या गोष्टी करतात. याच्यावरती महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. महाविकास आघाडी या विषयाचा अत्यंत गांभीर्याने विचार करते की काय पावलं उचलायची आणि पुढे कसं जायचं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रात जे चाललंय, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारापर्यंत, ती प्रत्येक गोष्ट आम्ही सांगणार आहोत.
तो हिंदी में जानना चाहेंगे, मुख्यमंत्री का भी बयान आया कि हवा ज्यादा थी.
आप बोलिए.
इस मामले में कंप्लेंट भी रजिस्टर।
हवा उनके दिमाग में गई है, हवा ज़्यादा नहीं है, हवा उनके दिमाग में है. यहाँ सर में हवा घुस गई है, इसलिए वो जमीन से ऊपर उड़ रहे हैं. जो छत्रपति शिवाजी महाराज, जिसे हम महाराष्ट्र को विश्वगुरु तो आप बन गए, ये तो विश्व पुरुष थे. और नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जो आए थे सिंधुदुर्ग किले पर उनको उस उद्घाटन करने के लिए, इंडियन नेवी का प्रोग्राम था.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.